नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आजकाल वजन कमी करण्यासाठी बऱ्याचशा पद्धतींचा अवलंब केला जातो आणि त्यामध्ये बरेच वेगवेगळ्या डाएट पद्धती सांगितल्या जातात आणि सोशल मीडियावर असेल किंवा तुम्ही दुसऱ्यांकडून ऐकता, तर बेसिकली यामध्ये सगळ्यात लोकप्रिय जो महत्त्वाचा आत्ताचा डाएटचा एक प्रकार आहे तो म्हणजे intermittent fasting. बरीच लोकं मला याविषयी विचारतात आणि यावर काहीतरी माहिती द्या, कारण यामध्ये लोकांचं इतकं कन्फ्युजन असतं की नेमकी विंडो पिरियड किती ठेवायचा, त्यामध्येही बरेचसे प्रकार आहेत. अर्थात तुम्ही गुगलवर किंवा सोशल मीडियावर किंवा यूट्यूबवर तुम्ही जर बघितलं तर बरेच तुम्हाला व्हिडिओ दिसतील, पण यामध्ये इतकं कन्फ्युजन असतं की नेमकं यातलं आपल्याला काय सूट होईल किंवा नेमकं काय करायचं, सुरुवात कुठून करायची हे कळत नाही. तर या व्हिडिओमध्ये अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये, साध्या सोप्या भाषेमध्ये तुम्हाला काही टिप्स देते. intermittent fasting म्हणजे नेमकं काय, याने खरंच वजन कमी होतं का किंवा हे नेमकं कसं करायचं. तर सगळ्यात पहिलं की intermittent fasting म्हणजे नेमकं काय, तर intermittent fasting याचा अर्थ असा की एका दिवसाचे म्हणजे 24 तासाचे दोन भाग करायचे. आता दोन भाग म्हणजे एक मोठा जो भाग आहे त्याला आपण म्हणतो fasting विंडो. तर यामध्ये तुम्ही काहीही खाऊ शकत नाही, पण यामध्ये तुम्ही लिक्विड्स घेऊ शकता. तर हा झाला मोठा भाग म्हणजेच fasting विंडो. आणि दुसरा जो आहे दिवसभराचा छोटा भाग किंवा लहान भाग, ज्याला आपण फीडिंग विंडो असं म्हणतो. म्हणजे काय, तर यामध्ये तुम्ही खाऊ शकता, म्हणजे जेवण व्यवस्थित घेऊ शकता, तर याला आपण म्हणतो फीडिंग विंडो. तर आता मी जसं तुम्हाला म्हणाले की यामध्ये बरेच विंडोचेही वेगवेगळे प्रकार आहेत की तुम्ही किती तास fasting करता, किती विंडोज घेता. तर बेसिकली सगळ्यात सोपा, आता जे मी तुम्हाला सांगितलं की intermittent fasting मध्ये हे दोन विंडो असतात. आता intermittent fasting हे खरंच वर्क करतं का, म्हणजे दिवसभरात दोन वेळात जेवायचं, आता हे खरंच वर्क करतं का किंवा यामध्ये खरंच वजन कमी होतं का, तर हो, हे वर्क करतं. ज्यांना आधीपासूनच अशी सवय आहे की नाश्ता नाही केला तरी चालतो, दिवसभरात दोन वेळा खाल्लं तरी चालतं, अशी लोकं हे डाएट सस्टेन करू शकतात. आणि दुसरं, जर तुम्ही हे intermittent fasting व्यवस्थित योग्य पद्धतीने आणि योग्य सल्ल्याने केलं तर तुमचं वजन कमी व्हायला नक्की फायदा होतो. आता बऱ्याच वेळेला यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तर तुम्ही जेव्हा जेवता किंवा जेव्हा फीडिंग विंडो असतो तेव्हा तुम्ही कमी कॅलरीचं जेवण घेतलं पाहिजे, कमी कॅलरीचं लिक्विड घेतलं पाहिजे. दुसरं, फीडिंग विंडोमध्ये भरपूर कॅलरीज खायच्या किंवा गोड भरपूर खायचं किंवा जे मिळेल की जे हवं ते तुम्ही भरपूर खाऊ शकता, पण दोन वेळेलाच जेवायचं, ही जी विचारपद्धती आहे ना, ही पूर्णपणे चुकीची आहे. कारण असं जर तुम्ही केलं तर वजन तर कमी होणार नाहीच, उलट वजन वाढेल आणि मेटाबॉलिझम स्लो होईल. त्यामुळे हवं ते खाऊन वजन कमी करता येतं हे जे वाक्य आहे ना, हे पूर्णपणे खोडून टाकायचं.
काय होतं की कॅलरीज जोपर्यंत तुम्ही कमी करत नाही तोपर्यंत तुम्ही कोणतंही डाएट करा, वजन कमी होत नाही. त्यामुळे फीडिंग विंडोमध्ये तुम्हाला ही काळजी घ्यावी लागते की जे तुम्ही खाल ते तुम्ही भरपूर खाऊ शकत नाही, त्यामुळे तुम्हाला पोर्शन कंट्रोल ठेवलाच पाहिजे. कॅलरी कंट्रोल जो आहे हा खूप महत्त्वाचा आहे. कॅलरी किती घेता याविषयी यामध्ये माहिती खूप महत्त्वाची आहे. यानंतर तुम्ही हवं ते खाऊ शकता, गोड पण खाऊ शकता, असं अजिबात नाही आहे. त्यामुळे असं इथे चालणार नाही आहे. याच्यानंतर तिसरा दिवस, तिसरी जी टीप आहे की हे तुम्ही खूप जास्त दिवस कंटिन्यू नाही ठेवू शकत. आणि चौथं की चुकीच्या पद्धतीने जर केलं, जसं मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही खूप कॅलरी घेता किंवा एकाच वेळेस भरपूर खाता, तुम्हाला जेवढं भूक नाही आहे तेवढं पण खाऊन घेता, कारण परत काही खायचं नाही आहे. त्यामुळे 2 वेळा जेवायचं, भरपूर जेवायचं, पाहिजे ते खायचं, ही जे आहे हे पूर्णपणे चुकीचं आहे. त्यामुळे लोकं काय करतात की आपल्या सोयीनुसार प्रत्येक डाएट पद्धतीचा अर्थ काढतात, तर असं होत नाही. इंटरमिटंट फास्टिंगसुद्धा प्रत्येकाला झेपतंच असं नाही. यामुळे ॲसिडिटी भरपूर होते, डायबेटिक असाल तर यामुळे शुगर स्पाइक्स वाढू शकतात किंवा एकदम कमी होऊ शकतात. बरेचसे यामुळे वेगवेगळे लोकांना प्रॉब्लेम्स येतात, येऊ शकतात जर त्यांना 2 वेळाच खायची सवय नसते. तर हे जर तुम्ही चुकीच्या पद्धतीने केलं तर मेटाबॉलिझम स्लो होतं, पोटाची चरबी जास्ती वाढायला लागते, कारण तुम्ही एकाच वेळेस भरपूर पोर्शन खाता. त्यामुळे बरेचसे जे इंटरमिटंट डाएट करून आलेले लोकं असतात ना, जेव्हा पेशंट माझ्याकडे येतात, एकतर त्यांचं वजन तिथे स्टक झालेलं असतं, पहिलेच जे काय एक 2-4 किलो कमी होतं तेवढंच, त्याच्यानंतर वजन कमी होत नाही. आणि नंतर जेव्हा तुम्ही ते सोडून देता, कारण तुम्ही हे जास्त दिवस नाही करू शकत, अचानक तुम्ही आत्तापर्यंत जे करत आलात तर त्यामध्ये तुम्ही अचानक बदल केलात आणि फक्त 2 वेळेलाच जेवायला लागलात तर तसं होत नाही आणि तुमचं शरीर ते ॲक्सेप्ट करत नाही. त्यामुळे जर तुम्हाला 2 वेळात जेवायची सवय असेल, तुमची कन्सिस्टन्सी व्यवस्थित राहणार असेल, तुम्ही बाकीचं सगळं व्यवस्थित करताय, योग्य पद्धतीचा अवलंब करताय, कॅलरीज कमी घेताय, प्रोटीन आणि बाकीच्या न्यूट्रिशनकडे व्यवस्थित लक्ष देताय, अंटील अँड अनलेस एखाद्या डायटिशियनकडून व्यवस्थित तुम्ही तो प्लॅन करून घेताय, तुमच्या कामाच्या पद्धतीनुसार, तुमच्या आत्तापर्यंतच्या तुमच्या लाईफस्टाईलनुसार, तरच तुम्ही या पद्धतीमध्ये वजन कमी करू शकता. अन्यथा तुमचा मेटाबॉलिझम स्लो होतं, तुमचं वजन पहिल्यापेक्षा दुप्पट वाढू शकतं. आणि नंतर जेव्हा तुम्ही ही पद्धती बंद करता, intermittent fasting बंद करता, त्यानंतर जेव्हा तुम्ही नॉर्मल पद्धतीला येता तेव्हा परत वजन कमी व्हायला खूप अडचण येते, खूप कष्ट घ्यावे लागतात आणि वजन अजिबात कमी होत नाही. तर हे सगळे प्रकार यामध्ये होऊ शकतात. आणि म्हणूनच डाएट कोणतंही करा, पण पोर्शन कंट्रोल, त्यामध्ये तुम्ही प्रोटीन किती घेताय, कॅलरीज किती आहेत आणि न्यूट्रिशन काय आहे यावर भर हा द्यावाच लागतो. नाहीतर कमी कॅलरीचं खूप घेतलं किंवा खूप जास्त कॅलरीचं घेतलं तरीसुद्धा मेटाबॉलिझम स्लो होणं, डायजेशन डिस्टर्ब होणं, ॲसिडिटी वाढणं, पोटाची चरबी वाढायला लागणं, कारण तुम्ही ते इम्प्रॉपर डाएट करता, न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज, कारण तुम्हाला काय घ्यायचं हे माहिती नसतं. आणि शक्यतो intermittent fastingमध्ये बरेच जण जे करतात ना दुसऱ्यांचं वाचून किंवा यूट्यूबवर बघून, तर त्यांच्यामध्ये प्रोटीन किंवा न्यूट्रिशनवर तेवढा भर दिला जात नाही आणि यामुळे काय होतं की एकाच वेळी तुम्ही एवढं जेवू नाही शकत आणि न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज येऊ शकतात आणि पोटाची चरबी ही जास्त वाढू शकते. त्यामुळे बऱ्याच लोकांना मला वाटतं आता क्लिअर झालं असेल की डाएट कोणतंही तुम्ही करा, पण न्यूट्रिशनल ज्या काही रिक्वायरमेंट्स आहेत हे तुमच्या बॉडीला फुलफिल करणं फार महत्त्वाचं असतं. यामध्ये मी मगाशी सांगितलं तसं की या सगळ्या रिक्वायरमेंट्स यामध्ये आल्या पाहिजेत आणि तरच तुमचं वजन कमी व्हायला मदत होईल. त्यामुळे कोणतंही डाएट करा, पण प्रॉपर पद्धतीने करा, योग्य पद्धतीने करा, व्यवस्थित करा आणि तुमच्या बॉडी टाईपनुसार, तुमच्या लाईफस्टाईलनुसार ते तुम्हाला जमतंय की नाही हे पडताळून मगच करा, तरच तुमचं वजन कमी होईल आणि ते मेंटेन राहायला मदत होईल, हे जास्त महत्त्वाचं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि अशाच डाएटविषयी किंवा हेल्थविषयी, weight lossविषयी, होमिओपॅथीविषयी तुम्हाला माहिती हवी असेल तर चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.